आम्हाला बाजू तर बरीच बोरं आहेत आणि ही जवळजवळची कोण कलर ही हिब हिब.
नहीं, वो प- पहले पहली बार ऐसा होता है.
नहीं, मैंने बराबर बोला, ये बोर निकालने के लिए पचास तो गुंडा लगेगा अभी. असं ती वरती बघ किती आहे, आय शपथ.
आजच्या गावात.
अरे पूर्ण भरले.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
ती माहिती नाही व्हिडिओ. ये देख, ये देख भाई, लाया क्या?
लाया ना दे ले.
हो ना. अरे ती कालच बघितली मी. लाया क्या लाया ना. अरे काय ती व्हिडिओ. अरे ही बघ कसली पडली, मांस होता परत एक. और यहाँ पर लकड़ी का डंडा मारते हुए, लेकिन अभी तेरा सर फूट जाता. भाई क्या है ये?
हातावरती.
भाई ये क्या है? अब मसाला किधर है? कट्टा जो है, मजा आ गया. ऐसा नहीं करना है भाई, इधर हिला रहा है. मित्रांनो ही बघू शकता, ही जास्त अशी थोडी पिकलेली आहेत, जास्त पण नाही म्हणजे मीडियम आहेत, पण मस्त गोड आहे. ही जी पहिली बोर होती ना तिच्यावरची आहेत. तिच्या हे बघ, प्रेग्नेंट आहे, गाभण आहे.
गाभण आहे काय? किती महिना चालू आहे?
ही करा करांडा झाली उडतील. नाही उडत आहेत रे, चांगली आहेत.
आता
ती बो
लादबीत लादबीत नाही ना मारणार पाठी.
नाही, काय काय घ्यायची आणि पाला भरवायचं हे असं.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Kokankar Akshay यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसामध्ये म्हणजे बरेच दिवसांनी असं रानामध्ये जातो आहे रानमेवा काढण्यासाठी. सध्या तरी सीझन चालू आहे बोरांचा, अजूनही काही असतील रानातली फळं वगैरे. तर आम्ही चौघेजणं जातो आहे. मी आहे, सूरजदा, सोहिल आणि प्रसाद. तिकडे बघू शकता हे तिघे पुढे चालतात आणि आम्ही जाणार आहोत चोरग्यात, जागेचं नाव आहे. तर जातोय पायी पायी चालत. आणि इकडे पाणी वगैरे घेतले सोबत पिण्यासाठी. अजून काही गोष्टी आहेत ते तुम्हाला पुढे दाखवतो. मग बरेच दिवसांनी चालत असं जातोय, नाहीतर दरवेळी बघावं तर बाईकने इकडे जा तिकडे जा, कामामध्ये जातो मी जॉबला. काय बोलतो? <laughs> आता चालून चालून थोडं पोट कमी होईल. माझं पोट काय एवढं दिसत नाही.
नाही, हम गांजे के बारे में बात कर रहे थे.
<laughs> भाई पाहते रा बघा, इकडनं कोण जातं का नाही.
कोण जाते कासलार पण, कासलार पण आता कोण बसत नाही.
आता बंदच झाली ना, कातलावर भाटणावर सगळीकडे जागा बंद झाल्या. ऊन बऱ्यापैकी आहे. अरे ती साऊंड सिस्टीम लावली जो वाघ आणि कुत्र्यांची.
अरे वाघ नाही, अरे ते हे लावलं रे वांद्र्यानं पेटलं तू कधी ऐकत नाही इकडे पंचवीस असल्यावर
त्याला समजतंय
ऐक नाही बरोबर.
असा ओळखताना कोणतरी आवाज येतो वांद्राचा हाकलताना.
ते वा
मध्येच वांद्रा
अरे ते वांद्रं पण साले हुशार, त्यांना बरोबर समजतं.
मग अरे एवढा ती बोरांसारखी ती लाल लाल असतात माहिती आहे झाडावर आपल्या इकडं बघ कामामध्ये नाही रे, ती अशी म्हणजे
काय कनेरी उसको क्या बोलते, वो जो लाल लाल होता है,
पावसात नव्हतं.
अरे इथं अमरतीत बघितलीच नाही ती लाल लाल पडतात ते गेट जवळच आहेत बघ, खाल्लीच ना ती अशी
हा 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 हा
काय माहिती.
खसखशीत बघ लागतात थोडी थोडी.
ह्याची रे ती वाटतं तुला धामण्याला पण फळं येतात ना रे. हा
तर मित्रांनो आंब्याला मोहर बघू शकता, मजबूत असा मोहर आला आहे. आणि इकडे साईडला आहे बागा आहेत, सुपारी वगैरे नारळ वगैरे लावलेला आहे. तर बघूया, ही नदीची साईड आहे पूर्णपणे आणि आपल्याला सरळ जायचं आहे मस्तपैकी. बघूया आज बोर वगैरे काय भेटतात ते.
कमेंटमध्ये कोणतरी येऊन बोलेल तरी तुम्ही वाघ ऑर्डर असताना तुमची तुमची हिंमत कशी काय झाली फिरायची जाणार?
वाघ ओरडत असताना तो वाघ तिकडे वरती ओरडतोय, एवढा जवळ येणार नाही. मग त्या लोकांनी भरपूर बोरं त्याशी आणली होती. तर मित्रांनो आत्ता आम्ही आलो आहोत इथे चोरग्यामध्ये, जी तुम्हाला मी जागा सांगितली होती. अशी प्लेन अशी जागा आहे मस्तपैकी. इथे पहिली शेती वगैरे करायची मित्रांनो. सध्या तरी आता तुम्हाला माहिती आहे कोकणाची काय अवस्था आहे. बहुतेक जणांनी शेती सोडून दिली नाही. जो तो उठतोय <coughs> मुंबई को जातोय ना, नहीं वो गांव में जब आते हैं ना तब वो सेठ बनते, चला हाफ चड्डी पहन के.
मुंबई में जाकर फिर गरीब
काम करते मजदूर वाला.
<laughs> नाही गावाला तर काय भेंडी हाफ चड्डी घालून फुल
अरे हात मिळव, हात मिळव,
हाफ चड्डी घालून बुट.
बुट्ट.
अरे हात मिळव, हात मिळव. नाही गावचा हात मिळवल तेव्हाच आम्ही हात मिळवणार.
सुरत त्याच्या पण इथं कुठेतरी बोरं पाडत होतो ना.
आहे सवली हा सांग किरकिर कोण वैभव आहे बोल.
हे बघू शकता बोर, विचार काय बोरं दिसत नाही, सगळी कच्ची आहेत. पडला
त्याला संतर उद्या दे.
एकूच भेटलं बोर एका ट्रिपमध्ये एक ना. <laughs> दुसरं पाहिजे असेल तर दुसरी ट्रिप घ्यावी लागेल.
अभी बहुत लंबा सफर बाकी है, वीडियो में बने रहे.
अभी बहुत लंबा सफर बाकी है. <laughs> वीडियो में बने रहिए, आगे आगे देखिए होता है क्या. प्रसाद जी कुछ बोलेंगे? ऐसा नहीं करना है.
क्या बोल हम पहले से ही शांत थे.
ही इथे दुसरी बोर आहे, बघूया इथे काय भेटते काय. वा, एक दोन तीन चार पाच सहा. हे आता पडले ना ताजं ताजं.
हे काटे बिटे बघा ते
तुला किती भेटली? अरे खराब आहे शे.
खराब आहे.
ही दोन पकड, थैली निकाल पहिली.
थैली बॉम्ब आड ना.
कच्ची पडली सुरदा.
घे ते चांगलं आहे.
नाही तिकडे पडलं. ही ही एकच बोर आहे शेवटची.
चिकन कचकटून भेटली असती.
चिखलगावला
त्या बोरीला पिशव्या दिसल्या पाहिजे रे, तर ते बोरे भेटतात.
बोरं काढायला पचास तो गुंडा लागना चाहिए इधर, तेव्हा ती बोर.
हो. गोली मारेगा किसको? मेरे को.
<laughs> त्याचा आवाज पण चांगला आहे.
अरे, अरे.
अरे दिस is the, जाऊ दे रे. परत एकदा. आम्हाला बघ तर बरीच बोरं आहेत आणि ही जवळजवळची कोण कलर ही हिब हिब
तो बोर ही बघ.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नहीं, वो प- पहले पहले बार ऐसा होता है.
नहीं, मैंने बराबर बोला ये बोर निकालने के लिए पचास तो गुंडा लगेगा अभी.
हाँ.
अरे बम्बई से आया हूँ ना मैं.
मुंबई से आया मेरा दोस्त. असं ती वरती बघ किती आहे, आय शपथ.
वरती आजच्या गावात ओ भाई.
अरे पूर्ण भरले.
ए बिलबी.
हे घे बसा ती घे. तर मित्रांनो ही एक बोर आहे, एकदम सुसाट अशी बोरं आले भरपूर आहेत. या बकऱ्यांची इथं हाईट पोचत नाही म्हणून, नाही तर मला वाटतं इथं पोचले असते.
नाही रे, ती कशी खाली करणार?
ए अक्षयदा, ही फांदी खाली कर.
हा
ए, ओ. ती माहिती नाही व्हिडिओ. हे देख, हे देख भाई, लाया क्या?
लाया ना दे ले. हो ना. अरे ती कालच बघितली मी.
आ?
लाया क्या लाया ना.
ओ
अरे काय ती व्हिडिओ सोईल पुढं पकड. हम्म. चुन चुन के निकालेंगे. उतना अभी अपना चलता नहीं है. येलो येलो not reddish, प्रॉपर पिकलेत ना.
आता सीन घे, आता सीन घे, आता उडी पण मारेल.
ए
हा घे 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 घे, सांग त्यांना, सांग पटकन सांग. या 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 या.
नाही,
अगं, अगं, yes, yes, yes. तुझं मी इथं पण आहे.
कच्ची आहे पण एवढी काय आंबट नाही लागत आहे, थोडीशी नॉर्मल आहे,
हो दादा, अरे बघ.
ही काय इथं कापायला लागेल.
गोडच आहे.
हे बघ समोर. मी वरती जाऊन हे करू लोंबको खाली.
हा चल.
किती भरली बघू ते, पिशवी भरली काय भाई? क्या है ये
तुझ्या हातावरती.
भाई, ये क्या है? अब मसाला किधर है? देख सकते हो यहाँ पर हम कर रहे हैं मजे. करते ही जो है मजा आ गया.
नाइस.
मीठ लावून खायला एकदम मजा आली. तू मसाला पण आणला होतास ना?
हो, काय बोलू?
पण नंतर करूया.
ऍड देम.
हं?
सावलीखाली बसून खायच्या नंतर थांबून.
हं. अरे ही बघ कसली पडली, मांस होता परत एक.
वर किती लोक माझ्या हे अटकल.
आमचं सोडू नको, सोडू नको, नाही
हम्म, सोडू नको. इथं आहेत कच्ची पक्की तशी चांगली.
हा सर, असा पकडून ठेव.
मिठात ठेवल्यावर भारी लागते.
हम्म, मिठा ठेवल्या भारी लागतील.
हे निकालो, हे निकालो बेंचवर.
लपेटलो.
प्रसाद जी यहाँ पर नहीं देना है, डॉट डॉट.
होईल अजून होईल.
अजून ओढू, अजून तिथं नाही पकडायला जागा आहे नीट.
हा थांब, ते थांब थांब थांब, हे पकड, थांब जरा शोधा.
और यहाँ पर लकड़ी का डंडा मारते हुए, लेकिन <coughs> अभी तेरा सर फूट जाता.
बाजू. अभी काय बेटा, अभी तो गया बेटा.
हा बघ इथे एक पिक्का आहे.
आज होतं एखाद्या बाकी असं गेला ना तिथं जाऊ संध्याकाळपर्यंत.
इथं सूरजदा शोधतोय खाली. अरे तू फक्त काट्या मारतो का बोलत मारतो? हे बघ इथं पडली ती बघ.
पडला तो बघ पिक्का आहे. आहे सोड, त्याची हालत बघायला.
त्याचा चेंदा मेंदा गेलास.
अक्षरा बाजूला जाऊ, अक्षरा बाजूला जाऊ.
मला वाटतं काठी त्याच्यावर मारला. नाही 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 उधर चालून के.
नाही नाही चालू के चालू के.
त्याच्या सूरज किती लांब बोला बघ तिथं.
पैसा ऐसा ही नहीं मिलता.
इकडं उडव, तुम्ही इकडं उडव.
तुम कच्चा निकाल रहा है.
सूरज दाने जमा केले आहेत. अभी इसको लूंगा हाथ पे.
हमदाब की बोल तू देखना चाहती हो? अहमदाबाद,
काय बसा हमदाब की बोर.
अंडा
अहमदाबाद, अहमदाबाद.
ते लहानपणी काय बोलायचं, अहमदाबादची पोरं पाहिजेत.
अभी अभी चढ़ने में चुस्त आएगा, अभी बोर करने में चुस्त आएगा.
हाँ
थोड़ा करना है आता
अभी ट्विस्ट आएगा. अभी यहाँ पर सूरज दा ऊपर चढ़ते हुए और मैं यहाँ पर कैमरा मैन फोकस करते हुए.
नहीं यार. सोहेल जी क्या कर रहे हो यार?
ऐसा नहीं करना है भाई, इधर हिला रहा है.
पण पडत नाही.
बोरीचं झाड.
तुझा ते तिकडचं लक्ष नाही बे, इकडचे आलं.
सूरजा कसं आहे माहिती आहे का, ही कच्ची आहेत ना जास्त करून, तर पिकलेत नाही.
हे बघ ह्या साईडला सुद्धा जास्त आहेत जरा.
फेकूया का रे?
तिथं बोरीचं झाड आहे मित्रांनो. हे सुद्धा इथे आहे का, इथे हिची बोर मस्त गोड लागते. साईडलाच आहे विहीर आणि हिची गोड लागते विहीर, बोर.
हा वीर ना,
विहीर नाही गोड लागत. <laughs> हे बघू शकता जुनी विहीर आहे इथे, एक नंबर विहीर.
त्याच्यावर चढून काय फायदाच नाही. चढायला होती ही फांदी चांगली.
तिथे तुम्हाला दिसतंय का बघा, मी झूम करून दाखवतो काय आहे ते, मला कमेंट करून सांगा.
येत नाही आणि भरती नाही.
हां हां हां. तर मित्रांनो ती समोर बोर बघू शकता, तिथे दोन बोरी होत्या.
अरे ही आणली,
तिथे बरीच सारी बोरं भेटली, कच्ची पक्की आहेत पण कच्ची पण गोड लागतात,
अरे मोठी लांबवाली काठी.
अरे ही पण लावत आहे.
मस्त आहेत, खाऊन मजा आली.
आपली कच्ची असते ती पाय
आता एक दुसरी बोर आहे तिथे जाऊया बघायला. इथे बघितली ही पहिली बोर होती आपली, पण इथं काय जास्त भेटलं नाही.
बारीक आहे बस होईल, पूर्ण बारीक आहे.
आता आपण पुढे जाऊया. मोठी आणला ना त्यांनी. ये रे पुढं, मॅपवरती ये, मॅपवर रस्ता बघत ये.
हे हे पाठवलं, लोकेशन पाठवलं बघ करंट. आयुष्य अभी भेंचो अभी मजा आएगा.
हाय शपथ,
हे
तीन पडली.
बरीच पडली खाली काय.
What a body spray.
हे बघ इथं पण आहे. हे बघ हे बघ हे आणले हे इथं तो तिकडे आहे.
कुठं आहे?
Wow, what a body spray.
घामाचा वास मारताय.
Wow,
आणि से
हा
what a body spray.
body spray.
हा हो
ही बाई बाई ही बघा, ही मस्तपैकी येल्लो येल्लो येश आहेत.
ही बोर चांगली लागते.
काय बोलतास तरी काय मित्रांनो, ही बघू शकता, ही जास्त अशी थोडी पिकलेली आहेत, जास्त पण नाही म्हणजे मीडियम आहेत, पण मस्त गोड आहे. ही जी पहिली बोर होती ना तिच्यावरची आहेत. या साईडला होती, तिकडून गेलो आम्ही, काय दिसली नाही आम्हाला. तर आता जाताना इथं दिसले
जी मजा आ रहा है
तेवढ्या वरच्या फांदीला हा
तुझा.
वरती बरीच आहे. आपण त्या साईडने गेलो त्यामुळे दिसले नाही, आपण डायरेक्ट तिकडे गेलो.
भेंडी करूया मग, भेंडी करूया.
हां
आहे टांक ते
आईस.
तसं आहे का तरी साईडच्या ती
और यहाँ पर सेकंड दुसरी बार चढे हे प्रसाद जी कांबळे.
ही ही ही
तिला बोर ते वरतीला
तिला
प्रसाद वरती चढलाय. काट लागलं ना काट.
तुला कोयते आणले सर
हां कोयती आणले काट, काट तोडायला.
सुरा काढ आपला, चाकू निकाल चाकू.
कुकरी निकालू, कुकरी निकालू क्या बोल.
तसं ना.
<laughs> कोणतरी शिट्ट्या मारतात तिकडनं.
हाँ सोहिल देखो, सोहिल जी हमको नीचे गिरा रहा है. सोहिल जी ऐसा नहीं चलता.
इथं मित्रांनो पूर्ण अशी सपाटी आहे आणि इथं गुरं वगैरे चरण्यासाठी येतात. मस्त सीन आहे. पावसामध्ये अजूनच एकदम हराभरा असतो इकडे.
चल आंघोळीला चल, गरम व्हायला लागलं मला.
जाऊया, पाणी आहे तिकडं, मस्तपैकी न्हाव न्हाव करूया.
चल चल,
ए पिशवी घे,
जॉंग आलास का जॉंग?
ए पिशवी घे.
स सूर उडी दाखवतो आता तुला.
जहाँ पर देख सकते हो कितना सारा बोर लेके आए हैं हम लोग.
अरे अक्षदा सांगितलंच नाही स्वर्गात, स्वर्ग हे ठिकाण आहे म्हणून स्वर्गाची झाडं सांगितलंच नाही.
हाँ बोल ना भाई. सांगितलं हे आहे चोरगं मित्रांनो, आणि हे चोरग्यातली झाडं. ऐसी ऐसी जगह पर से जाना पड़ता है.
अरे अमेझॉन की नदी, अमेझॉन की नदी रे.
आय मग एकदा तो आमचा फोन घे आणि तिकडे गेला का फेक इकडनं फोन.
आणि ही आहे ॲमेझॉन नदी. पार्सल करायचं का मग? ऑर्डर करूया का?
हाय हाय,
अरे इथं येऊयाच होईल. वा क्या सीन आहे.
इकडचा सीन मस्त आहे.
आणि हा आहे आमचा मैदा.
हे इकडेच येत होते, इकडेच येत होते ना आपण.
हे मैदा आहे कर.
मैदा
हां मैदा.
ते बघ ना
काय रे, आपण इकडेच येत होते ना त्या दिवशी.
हां हम्म.
इथं आम्ही अक्षदा ये तुला फेमस करतो आता.
का
हा पेट्रोल काय तुम्ही
रहेंगे हम
रहेंगे हम नहीं.
जो चाहे. पुढं काय
सीनच सीनच तसा आहे ना गाणं बोलायला.
मग
तर मित्रांनो हे आमच्या नदीचं पाणी आहे, तिकडे वरती नदी आहे आणि नदीच्या वरती आपलं धरण, पंचनदी धरण. आणि हे सर्व जे पाणी आहे ना पूर्ण जातं एकदम शेवटला आपल्या कोलथरे समुद्राला. तर आपल्याला इकडून त्या साईडला जायचं आहे, पल्ल्याड त्या पलीकडे. तर बघूया तिथं समोर एक आहे बोरीचं झाड, शेवटचं आहे, तिकडे बघूया किती भेटतात. तर आता आलं जात तर मस्तपैकी फिरूया. आणि यहाँ पर देख सकते हो चल रहा है फोटोग्राफी. चल जाऊया, ये चल बोलवतोय.
तो पाठ म्हणजे ते व्हिडिओ करतो पाठ तर वाटलं पाहिजे ब्लॉगर तर. आता ॲमेझॉन नदी पार केली आहे मित्रांनो.
कुछ भी कुछ भी
आता आलेला आहे आयलँडवर, एका एका आयलँडवर पोचलेला आहे आम्ही.
आणि इथं बघू शकता, तुम्ही बघू शकता सुरदान किती बोलायचं मला पुढे झाला होता. See the bore,
झुमिट zoom नहीं हो रहा है क्या?
zoom it, A take this shot.
ये देखिए कितने जमा करिए, दाखव ना, लपवतोय आहे. ऐसा कैसा ब्लॉगर बनेगा तू?
अरे ते अरे ते खाली होतो ना तेव्हा समजेल.
नहीं झूठ बोल रहा है.
अच्छा बघ प्रेग्नेंट आहे का पण आहे.
आपण आहे काय? किती महिना चालू आहे
जा पूछ क्या.
ही करा करांटा खाली उडतील. नाही उडत आहेत रे, चांगली आहे.
आता
की बो
लादबीत लादबीत नाही ना मारणार पाठी.
नाही काय काय जण घ्यायची आणि पाला भरवायचं हे असं.
पाला नाही ना सारा इधर लग गए थे.
तू हमारा पेट दिखाओ.
ले ले जल्दी से टेस्ट कर ले.
इकडनं इकडनं
तो दोस्तों लंबे सफर के बाद अभी घर लौटने वाले.
हो गया जॉन्टी
ये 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 ये
जॉन्टी
डोगेश भाई मत करो
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
ऐसा मत करो.
ऐसा मत करो मेरी जान.
तर मित्रांनो खूप सारी बोरं भेटले, आता चाललोय घरी. ॲक्च्युली त्या तिकडच्या रस्त्याने आलो होतो आणि आता इकडून सरळ जातोय. हा रस्ता बाहेर पडतो आपल्या डांबरी रस्त्यावरती. तर बघू शकता मस्तपैकी भाई कोकणातला नजारा. बकऱ्या चरवण्यासाठी आल्यात, भरपूर आहेत. तर बघूया बोरं किती भेटलं, पुढे दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा.
संपलाय नाही अजून, दाखवायचं आहे आपल्याला.
थांबा, कमेंट करू नका, लाईक पण करू नका.
अच्छा, ठीक।
हे गाणी बंद कर. इथे सावलीखाली बसलोय, झाडाखाली चांगलं. तर मित्रांनो, मस्त आहे की इथं झाडाखाली बसलोय सावलीमध्ये. ते बघू शकता, इधर है पसाब है, धापधूप अच्छा है, बाल अच्छा है.
हा.
इधर है सोईल और इधर बात कर रहा है सूरज दा.
काय आता ही काय खातात नाही येतात.
तिथं मस्त आहे की बोर वगैरे खाऊया आणि जाऊया घरी.
बोर खातात. काय ती बेकार आहेत कच्चे.
चल निकाल ये, इसके झोली में डाल. ये देख सकते हो भाई साहब, कतई जहर, मुंह में से पानी टपकने लगा या निकलने लगा,
आबूत ते तांबे
वो सब सब गिरने लगा नीचे.
अर्धी जमिनीवर.
इसको बोलते सिनेमॅटिक सिनेमॅटिक शॉट.
चुप रहना भाई, बंद करना तेरा बकवास बंद कर, अभी बहुत हो गया मजाक.
तर मित्रांनो, खूप सारी अशी बोरं भेटलेली आहेत. मस्त की ते सावलीमध्ये बसलो आहे खाली झाडाखाली. आणि इकडे बघू शकता, इथे सोईल आहे. इधर हे पसावा आहे, देख सकते हो. अभी कर. हम्म. आणि इथे आहे सूरजदा. आणि बोरं बघू शकता भाई साहब, मस्तपैकी इथं मीठ मसाला आणलेला आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ये मसाला नहीं दिखा. ये देख सकते हो, यहाँ पर है मसाला. भाई साहब, देखते मुंह में पानी आ गया.
थकी.
और ये भाई साहब यहाँ पर अभी बोल बोल बोलता मैं, लेकिन नहीं बोल पाता.
घर वाले का देखते ना.
हम्म खुशबू खुशबू निकल रही है.
घरवाले
<laughs> तो दोस्तों, बहुत मुश्किल सफ़र के बाद इतने सारे हम लोग को बेर मिले हैं.
होईल.
ह्याच्यात मसाला टाक आणि हे मीठ आणि इथं मस्तपैकी ठेव आणि खाऊया.
मसाला खातू मसाला आहे काय?
तू तिथं भरपूर खाल्लीस, खरं सांगतात.
होय काय रे, खातू मसाला आहे ना?
सुप्रियाकडे गेला.
हे खाटू मटाला
अरे कहना क्या चाहते हो?
खातू मसाला आहे का कुठला मसाला?
खातू मसाले ॲडव्हर्टाईज, खातू मसाले.
घरगुती आहे, ट्राय कर <laughs> आणि सांगा आम्हाला.
अब इसको करेंगे मिक्सिंग और फिर ऐसी जीभ लबलब आएगी ना, देखते ही रह जाओगे. मुंह में पानी आ गया.
अरे मेन म्हणजे याच्यासाठी हे स्टार्ट.
नहीं, मुझे हंसी आ रहा है.
तुम्ही काय दोन शब्द बोलला?
ये तुम्ही का दोन शब्द बोला, व्हिडिओ कसे वाटले वगैरे विचारा तुमच्या पब्लिकना.
कोई कुछ नहीं बोलेगा.
तो कुछ की जगह क्या बोलेगा?
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके?
कोई कुछ नहीं बोलेगा तो कुछ की जगह क्या बोलेगा?
हाँ, ये समस्या है रे, क्या बोलने का? ए, तू इसके साथ मत घूम रे, तू पागल हो जाएगा.
<laughs> कोई कुछ नहीं बोलेगा, लेकिन कुछ की जगह क्या बोलेगा?
काय बोलेगा?
तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Kokankar Akshay चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही या सीझनमध्ये काय कोकण रानमेवा काढायला गेला होता रानामध्ये, खाली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.